सस्नेह नमस्कार रसिक श्रोते हो, मनाचे काव्य या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मी आपला आज कवी मनोज शंकरराव भारशंकर आपल्यासाठी सादर करतोय माझी एक स्वरचित काव्यरचना. कवितेचं शीर्षक आहे साठवण. साठवायचं होतं तुला, आठवायचं होतं तुला, आठवायचं होतं तुला, साठवायचं होतं तुला, दोन शब्द लिहिलेत ते पाठवायचं होतं तुला. आठवायचं होतं तुला, साठवायचं होतं तुला, दोन शब्द लिहिले ते पाठवायचं होतं तुला. कसे पाठवू, कुठे पाठवू, प्रश्नांच्या उत्तरात मी. कसे पाठवू, कुठे पाठवू, प्रश्नांच्या उत्तरात मी. भल्या पहाटे तुझ्या आठवणींच्या अत्तरात मी. भल्या पहाटे तुझ्या आठवणींच्या अत्तरात मी. मनाला पेटवायचं होतं, तुला भेटवायचं होतं. मनाला पेटवायचं होतं, तुला भेटवायचं होतं. भेटून तुझ्या माझ्यातलं अंतर हटवायचं होतं. भेटून तुझ्या माझ्यातलं अंतर हटवायचं होतं. कसे भेटू, कुठे भेटू, वेळ थोडा देशील का? कसे भेटू, कुठे भेटू, वेळ थोडा देशील का? गुलाबी थंडीत या मजला मिठीत घेशील का? गुलाबी थंडीत या मजला मिठीत घेशील का? तुझ्या सोबतीचे आठवणींचे क्षण आयुष्यभर पुरतील मला. तुझ्या सोबतीचे आठवणींचे क्षण आयुष्यभर पुरतील मला. तुझ्या सोबतीचे साठवणींचे क्षण आयुष्यभर पुरतील मला. शब्द शब्द मांडताना अलगद पाने धरतील मला. शब्द शब्द मांडताना अलगद पाने धरतील मला. धन्यवाद.